संपावर जाते lalpari. हो हो, सर्वसामान्य कष्टकऱ्यांची marathi अस्मितेची जीवनवाहिनी. तेव्हा काय हाल होतात ना, हे फक्त हे सामान्य जनताच सांगू शकते. मुद्दाम नाही, जावं लागतं, कारण रात्रंदिवस जीवनाची रिस्क घेऊन तो driver आणि इतर ST कर्मचारी जेव्हा घामाचं पाणी करतात, पण त्यांना मिळत नाही मोबदला. मग काय, एकच मार्ग, संप संप. पण सरकार जनतेचं म्हणून आली खुश खबर. lalpari परत एकदा धावणार maharashtraच्या रस्त्यावर, कारण 48 तासात सरकारने मिटवला संप आणि देऊ केली सरसकट वेतनवाढ 6,500 रुपये, तसेच घरभाडे भत्ता आणि महागाई भत्ता. कारण हे आहे
marathi माणसाच्या हक्काचं मंडळ, ST महामंडळ.
कॅशलेस वैद्यकीय सेवा, आंदोलनातील कर्मचाऱ्यांवर कारवाई नाही. पण प्रश्न एकच, सातवा वेतन केव्हा?
तर मग मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा.